विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील तिप्पे हळळी नजीक झालेल्या दुचाकी व बोलेरोच्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झालाय. सचिन विठ्ठल बिराजदार वय 23 राहणार सोनलगी असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान याच ठिकाणी एका दुचाकीस्वाराचा अपघात झालाय. यात सत्याव्वा म्हाळाप्पा हाक्के या किरकोळ जखमी झालेल्या आहेत. सदरची घटना जत पोलिसात नोंद आहे. या घटनेने उमदी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. याबाबतची अधिक माहिती अशी, सोनलगी येथील तरुण सचिन बिराजदार हा कामानिमित्त सांगली येथे बोलेरो या वाहनाने जात होता. दरम्यान तिप्पे हळळी नजीक एका अपघाती वळणावर समोरून आलेली दुचाकी न दिसल्याने या ठिकाणी अपघात झालाय. तसेच दुचाकीवरून जात असलेल्या पती पत्नीही गाडीवरून खाली पडलेत. यात माळाप्पा हाक्के यांची पत्नी सत्याव्वा या किरकोळ जखमी झालेत. तर बोलेरो गाडी महामार्गाच्या बाजूच्या खड्ड्यात कोसळली. या गाडीने तब्बल 5 ते 6 वेळा पलटी झाली. भीषण अपघातात गाडी चक्काचूर झाली व गाडीतील युवक सचिन बिराजदार हा गंभीररित्या जखमी झालाय. दरम्यान जत येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश गिड्डे यांना ही घटना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत करण्याचं काम केलंय. याचवेळी जत येथे जखमी बिराजदार यास आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या गाडीमधून खाजगी हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु गंभीर जखमी असल्याने सांगली येथे हलवण्यास सांगितले होते, पण रस्त्यातच बिराजदार यांचा मृत्यू झालाय.